औषाची सूप, मातीचं सामान, हरणं. हे किती रुपये? सगळं 10-10 रुपये. हरणं.
कोणाला भेटलेच नाही, मला थोडेसे भेटले होते.
अळू. ह्या अळूचं परवा ऋषी पंचमीला भाजी करणार. हळदीची पानं. हरणं बघा मस्त आहेत. हरणं सगळं 10-10 रुपयाला आहे. हळदीची पानं. बेडे. हे बघा सगळं उद्याचं मातीचं सामान. पूजेचं सर्व सामान. केळीची पानं, अळूवड्याची पानं, सुपाऱ्या, पेढी, कौंडाळ, सगळं हे मातीचं सामान. हे बघा सगळं बांधूनच ठेवलंय यांनी. पेढे, सुपाऱ्या, कौंडाळ. हे बघा हळद. हे परवा गौरी आणताना लागणारी हळद पूजेसाठी. केळीचं बोंड, पपनस.
80 रुपये, 80.
80 रुपये पपनस. केळीचं बोंड
40 रुपये, 40. आता चांगला आहे बघ, बोंड चांगला.
40 रुपये केळीचा बोंड. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट तसेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.